नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना राखी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला, आमचं चालू आहे घरामध्ये राखी सेलिब्रेशन करायचं काम, तयारी चालू आहे. म्हणजे माझी देवांना राखी वगैरे बांधून झाली आहे, देवपूजा झाली आहे. हे बघा, राखी बांधायला कोण कोण आलंय. आमचं मस्तपैकी छान नट्टापट्टा कसा झालाय बघू बघ. ए खाली रांगोळी बघ. हे पहा, आम्ही इथं थोडी रांगोळी काढली आहे. शिवांश ठेवत नव्हता, त्याच्यामुळे शिवांशला झाली घाई त्याच्यावरती बसायची, आहे की नाही? तर चला, हे बघ, आतू पण आलेलं आहे तृप्तीश बाप्पांना राखी बांधायला, नाना बाबांना राखी बांधायला. इकडं देवघरामध्ये माझी देवपूजा झाली आहे, देवबाप्पांना राखी पण बांधून झाली आहे. हे बघा, गणपती बाप्पाला आणि बाळकृष्णाला मी सगळ्यात आधी राखी बांधून घेतली आहे आणि त्यानंतर आता सगळ्यांना इथं राखी बांधायची आहे. हे पहा, तृप्तीचे पप्पा पण तयार आहे आणि सगळ्यात मस्त कोण नटलंय बरं? शिवांश बाळ. मागच्या वर्षी शिवांश बाळाचं पहिलं रक्षाबंधन झालं होतं, पण त्याला तेव्हा काहीच कळत नव्हतं. तसं अजून पण एवढं काही खास कळत नाही.
आता आता त्याला कळत आहे तो रांगोळी बिंगोळी पुसायचं.
<laughs> चला, विराज दादा आलाय, तनू दादा आहे, सोनू दादा आहे, नाना बाबा आहे, सगळेजण रेडी आहेत. तर चला, घ्यायचं ओवाळायला सुरुवात करून. सगळ्यात आधी नाना बाबांचा मान, आतुबाई त्यांना राखी बांधून राहिल्या. शिवांश बघा कसं पळतो इकडे इकडं. काय तुला बांधायची ती राखी? बाबांच्या मांडीवर बस जा, आतू बांधतीन. शिवांशला आहे ना?
शिवा पळत नाही दिवा घेऊन.
<laughs> नाही हो नाही,
धर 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 धर.
तो जातोच पुढे. नाही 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 नाही, बाबांच्या मांडीवर बसन, घ्या लगेच वळून याला पण. आता शिवांश बाळाला पण राखी बांधून घ्यायची, कुंकू लावायचं मस्त छान. शिवा कसा बघतोय? <laughs> नाही गेली जे. वा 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 वा. सोनपापडी कुठे आहे? सोनपापडी घालावं लागेल ना मला. त्याचं लक्ष गेलं आता सोनपापडीकडं. काय अयो, काय गुलू बांध येते तुला.
नाही नाही
शिवांशला लाइटिंगची राखी लागत होती म्हणून रडत होता शिवांश. त्याला वाटलं एवढा लाइटिंग लाइटिंग चाललं आणि हे काय बांधू राहिल्या. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. वा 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 वा. शिवांश रडायला लागला होता.
नाही, थांबा थांबा थांबा.
शिवांश शिवांश,
हा, थांबा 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 थांबा. हा हा हा.
वा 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 वा. गोल लाव फक्त बास. आणि
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या.
अगं बाई पटकन. हे बाई काय
लाईटिंग बंद होते.
दोन. हे बघ, हे बघ, हे बघ शिवा. अयो वा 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 वा. बर्फी खायची, बर्फी खायची, भामटा बर्फी खायची नुसती. आता पप्पांचा नंबर तुरुबाळाच्या.
इकडे इकडे.
शिवांचं बघा इकडं काय चालू आहे, राख्या बघतोय. अय अय चंबू,
झाली का?
साडेआठ
फोटो घे.
फोटो पण घेते व्हिडिओ घेते ना आधी. तुम्हाला गोड चालतं का हो? <laughs>
10 रुपये राहिली ओवाळायची.
कशाला?
स्विच ओव्हर.
हळूहळू हळूहळू. हा
टक्के माझ्या माहिती किती वर राहिली.
आणि त्याला बांधित होतो तवा.
त्याचे दोन्ही हात.
बर्फी खाऊ घालाय बाई. गोड गोड बोला, भांडू नका. आता विराज दादाचा नंबर. आता बघितला कसा शांत बसलाय तो.
ते चुकलं विराज जवळच बसवायला लागत त्याला.
त्याचा आणि विराज दादाचं लय पटत. पाहतोय मी काय करी त्या विराज दादाला.
टोपी दे पाहिजे. अरे टोपी होती ना, टोपी दे ना त्याला.
दीदी वळायला आली, तो आला उतरून खाली. मधी मधी इकडं बाय.
मागं वय.
दिदा शिवा, ए शिवांश, शिवांश, शिवांश खाली रांगोळी पाहू राहिला. तनु दादा, शिव दादा घ्या हो. बांधता येतील गाठण.
दोन पप्पांना काय आणलं मामा.
हे बघा मस्त लाइटिंगची राखी. आता हेल्प कर रे दादा. बसली का? लाईट लावून दाखवा. चला आता,
1000 किती?
चला आता सार्थक दादाची तयारी. पाहिला कसं वाकून पाहतोय दादाला. तू बसला नाही ना एकटा? वा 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 मस्त. विराज दादानी हेल्प केली. तू इकडे बघ ना, इकडे पहा दोघं. हा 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 मस्त. हा उठा आता. शिवांश, शिवांशचं काय चाललंय? शिवांश तांदूळ घेतोय ताटातून आणि त्याच्यात कपाळायला लावितोय. तेव्हा दिवाला बघ दर्शी ना. आता सोनू दादाचा, तनू दादाचा नंबर. तनू दादाला टोपी घाला. उलटी घातली का नाही ना? हा बांधती राखी आधी. हा आणि मग लाइटिंगची. याचा काय तडाखा चालला इकडं. तांदूळ खाय, सोनपापडी खाय. रे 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 शिवांश.